बोलत असताना सरपंच परिषद परिषदेचे अध्यक्ष गोविंदराव साबळे यांनी खंत व्यक्त केली की आम्ही सरपंच म्हणून काम करत असताना आम्हाला जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती असेल त्याचा निधी मिळाला नाही आणि ही वस्तुस्थिती आहे. गेली चार वर्ष प्रशासक आहे आणि प्रशासक असल्यामुळं पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल आणि जिल्हा परिषद असेल, या ग्रामपंचायतला येणारा निधी त्या मार्गे येत असतो आणि प्रशासक असल्यामुळं पंचायत समिती आणि जिल्हा परिषदची निवडणूक न झाल्यामुळं ग्रामपंचायतला निधी मिळू शकला नाही. परंतु साबळे साहेब, मी आपल्याला या निमित्तानं खात्री देतो की ही निवडणूक झाल्यानंतर जो सदस्य होणार आहे त्याला नऊ वर्षाचा निधी मिळणार आहे, कारण मागील चार वर्षाचा निधी आणि पुढील पाच वर्षाचा निधी असा एकूण नऊ वर्षाचा निधी मिळणार आहे. आणि मला वाटतं आपल्या तालुक्याचे माजी आमदार यांना दोन हजार एकोणतीस साली आमदार होण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध होणार आहे. आणि मागील कालखंडामध्ये मला वाटतं बऱ्यापैकी कामं झालेली आहेत. स्वर्गीय पांडुशेठ शिंदे असतील, त्याचप्रमाणे स्वर्गीय बबनदादा कुलवडे असतील, त्याचप्रमाणे स्वर्गीय बगाड साहेब यांना प्रथमतः अभिवादन करत असताना मला वाटतं आज जर बबनदादा कुलवडे हयात असते तर आताच या ठिकाणी राहुल सुकाळे यांनी उल्लेख केला की या ठिकाणी ज्यावेळेस उदापूर गावामध्ये काही दिवसापूर्वी निवडणुकीच्या प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं आशाताई बुचके ह्या गावामध्ये आल्या होत्या आणि त्यावेळेस त्यांनी बबनदादा कुलवडे यांना बोलण्याची विनंती केली होती. त्यावेळेस बबनदादा कुलवडे यांनी व्यासपीठावर जाहीररित्या सांगितलं होतं की शिवसेनेला जरी एक मत पडलं तरी ते बबनदादा कुलवडे यांचं असेल आणि अशा पद्धतीचा कार्यकर्ता आज आपण निश्चितच गमावलेला आहे. आणि मला वाटतं उदयपूर गावामध्ये त्यांनी अनेक कामं करत असताना आपण सुद्धा त्यांच्या विचाराबरोबर यापुढील काळात राहणं गरजेचं आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये विधानसभेच्या वेळेस बऱ्यापैकी गडबडी झाल्या, आणि उदापूर गाव हे निष्ठावंतांचं गाव आहे. त्यामुळं ह्यावेळेस मी उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांना मनापासून विनंती करतो की आपण सर्वांनी एकत्र येऊन बबनदादा कुलवडे यांचं जे अपूर्ण राहिलेलं स्वप्न आहे ते आपण पूर्ण करावं आणि आपण ते करशाल अशा पद्धतीची भावना व्यक्त करत असताना या ठिकाणी सोनाताई दाभाडे यांनी बोलत असताना मी उदापूरचीच उमेदवार आहे अशा पद्धतीचा उल्लेख केलेला आहे. आणि मला वाटतं त्यांचा रोजचा प्रवास उदापूर गावावरूनच असणार आहे, त्यामुळं आम्हाला उदापूरला यावं लागेल अशा पद्धतीची परिस्थिती ह्या पुढील काळात होणार आहे. त्यामुळं आपण जिल्हा परिषदचा उमेदवार हा उदापूरचाच आहे असं समजून भरघोस मताने त्यांना निवडून आणावं अशा पद्धतीची भावना या ठिकाणी व्यक्त करत असताना आपल्या गावातील काळभैरवनाथ मंदिराच्या मंदिराकडे जाणारा जो पूल आहे त्या पुलासाठी आपल्या तालुक्याचे माजी आमदार अतुल शेठ बेनके साहेब यांनी सहा कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि गेली अनेक वर्षाची आपली मागणी त्यांनी पूर्ण केलेली आहे. काही कार्यकर्ते या ठिकाणी बोलत असताना उल्लेख करतात की हे काम अंकुश शेठचं आहे, परंतु ते काम पी डब्ल्यू डी मार्फत झालेलं आहे. त्यामुळं जिल्हा परिषदचा आणि पी पी डब्ल्यू डी ही वेगवेगळी खाती आहेत. त्यामुळं आपण कृपया कोणताही गैरसमज न करता ते काम अतुल शेठचं आहे हे या ठिकाणी ध्यानात घेणं गरजेचं आहे. आणि हे करत असताना निश्चितच अतुल शेटने मला वाटतं मागील कालखंडामध्ये स्वर्गीय वल्लभ शेठ बेनके साहेब असतील यांच्या सहा पंचवार्षिक योजनेमध्ये त्यांनी जेवढी कामं केली त्याच्यापेक्षा कितीतरी पटी पटीनं कामं अतुल शेठ बेनके साहेबांनी त्यांच्या मागच्या पाच वर्ष का पाच वर्षाच्या कार्यकालामध्ये केलेली आहे. परंतु दुर्दैवानं पक्ष फुटला आणि पक्ष पक्ष फुटल्यानंतर कार्यकर्ते दुभंगले गेले आणि त्याचा फटका बेनके साहेबांना मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बसलेला आहे. परंतु आज मी या ठिकाणी खात्रीनं सांगतो की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर आणि उबाठा गटाची जर साथ मिळाल्यानंतर दोन हजार एकोणतीसला अतुल शेठ बेनके साहेब हे आमदार झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्यामध्ये उदापूर गावचा वाटा मोठा असावा अशा पद्धतीची भावना या निमित्तानं व्यक्त करतो. कारण मला वाटतं या ठिकाणी सरपंच साहेबांनी बोलत असताना सांगितलं की आतापर्यंत एवढा निधी उदापूर गावाला कधीच आलेला नाही आणि ही वस्तुस्थिती आहे. आपण दोन दिवसापूर्वी ह्या गावामध्ये आपण काही कुटुंबांना भेटी दिल्या त्यावेळेस सगळ्याच लोकांनी सांगितलं की ह्या गावामध्ये भरपूर कामं झालेली आहेत आणि आपण विकासाबरोबर गेलो पाहिजे अशा पद्धतीच्या मतदारांच्या भावना आहेत. आणि निश्चितच कार्यकर्त्यांना या निमित्तानं मी विनंती करतो, त्यामध्ये राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, त्याचप्रमाणे उबाठा गटाचे कार्यकर्ते असतील, आपण सर्वांनी एकत्र येऊन ह्यावेळेस उदापूरकरांनी आपला मागील कालखंडामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीत जो आपण कमी पडलेला आहात ती उणीव भरून काढावी अशा पद्धतीची माझ्या अंतःकरणात खूप दिवसापासूनची सल आहे, ती सल आपण दूर करावी अशा पद्धतीची भावना या निमित्तानं व्यक्त करत असताना आपण समोरच या ठिकाणी ग्राम सचिवालयाची इमारत व्हावी अशी स्वर्गीय पांडुशेठ शिंदे यांची मागणी होती. ही जिल्हा परिषदची निवडणूक झाल्यानंतर आपण सर्वजण एकत्र येऊन त्या कामाला सुरुवात करू. त्या इमारतीला स्वर्गीय पांडुशेठ स्वर्गीय पांडुशेठ शिंदे आणि स्वर्गीय बबनदादा कुलवडे यांच्या यांचं नाव त्या इमारतीला आपण देऊन त्यांनी समाजासाठी जे योगदान दिलेलं आहे त्याचा मानसन्मान ठेवण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी उशीर झालेला आहे, अधिकचं काही न बोलता येत्या पाच तारखेला आपण उदापूर गटामध्ये आशाताई डावकर ह्या उमेदवार आहेत आणि त्यांचं निशाण घड्याळ आहे आणि जिल्हा परिषदचे उमेदवार सोनाताई तुकाराम दाभाडे या आहेत, त्यांचंही निशाण घड्याळ आहे.